नमस्कार, मी मंचल स्वागत करतो Shrivardhan vlogच्या अजून एक नवीन एपिसोडमध्ये. आज आलो आहे समुद्रावर. हवा, स्वच्छता आणि एन्व्हायरमेंटचा फील सगळा एकदम फ्रेश आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत याच बाबत मध्ये, कारण की आता मी पण जस्ट आता थोडा वेळ पहिला बघितलं की श्रीवर्धनला ब्ल्यू फ्लॅग समुद्र किनाऱ्याचा दर्जा भेटला आहे. म्हणजे काय, तर त्याची बाबत मध्ये मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि ही खूपच चांगली गोष्ट आहे पूर्ण श्रीवर्धनसाठी, श्रीवर्धन वासियांसाठी खूप गर्वाची गोष्ट, खूप चांगली गोष्ट आहे. तर चला आजचा व्हिडिओ देखील स्टार्ट करूया. तर ह्याचा अर्थ असा होतो की श्रीवर्धन तालुक्यातला जो समुद्र किनारा आहे त्याला ब्ल्यू फ्लॅग मान्यता मिळाली आहे. ऍक्च्युअल मध्ये ही जी संस्था आहे ती डेन्मार्कची आहे आणि जागतिक पातळीवरती ही संस्थाने पूर्ण स्वच्छ आणि सुंदर समुद्र किनाऱ्यांसाठी हे केलेलं आहे. यामध्ये टोटल 5 समुद्र किनारे सिलेक्ट केलेले आहेत. त्या 5 समुद्र किनाऱ्यामध्ये श्रीवर्धनचा देखील इन्क्लूड आहे. श्रीवर्धन नंतर गुहागर मधला पण समुद्र किनारा आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याची जी त्या लोकांनी केले त्याची बेस असा आहे की तो स्वच्छ असायला पाहिजे, सुंदर असायला पाहिजे आणि तिथे पब्लिकचं अट्रॅक्शन असायला पाहिजे. श्रीवर्धनच्या समुद्र किनाऱ्यावर पण खूप पब्लिकचा अट्रॅक्शन असतोच, टुरिस्ट भरपूर असतात श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावरती पण. तर म्हणजे त्या हिशोबाने श्रीवर्धनला पण ब्ल्यू फ्लॅग समुद्र किनाऱ्याचा दर्जा मिळालेला आहे. ही खूपच चांगली गोष्ट आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी पूर्ण श्रीवर्धनचे ब्लॉग्स आपण अपलोड करत असतो, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फिरत असतो. त्या सगळ्यांची इन्फॉर्मेशन जाणण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्रीवर्धन सोबत फेस्टिवल प्रॉब्लेम ऑल काहीही असो, आपण श्रीवर्धनमध्ये काही होतो मी सगळ्याचा आपण युट्यूबवर पाहतोच. तर त्यासाठी जरूर सबस्क्राईब करा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यापर्यंत बाय.